अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मी स्वामींचा अभिषेक कसा करायचा ते दाखवणार आहे. तर पहिल्यांदा एक तांब्याचं ताट घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत आणि मग आपल्याला स्वामींची मूर्ती त्याच्यावर ठेवायची आहे. आणि आपलं स्वामींचं आसन काय असेल ती जागा आपल्याला स्थान जिथे असेल ते साफ करून घ्यायचे आहे पहिल्यांदा ओल्या कपड्यानं वगैरे. आणि मग स्वामींची मूर्तीवर आपल्याला पाणी घालून अष्टगंध वगैरे आपण पहिल्यांदा म्हणजे जेव्हा आपली पूजा होते तेव्हा आपण अत्तर वगैरे स्वामींना लावतो ते सर्व काही धुवून काढायचं आहे पाण्याने स्वच्छ. आणि मूर्तीला धुवून घेऊन स्वच्छ अशी चोळून वगैरे मूर्ती पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि दहा ते अकरा वेळा स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं म्हणत त्यांच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधामध्ये मध, फुलं गुलाबाची वगैरे पाकळ्या तुम्ही टाकू शकता. तर असं घाला घालायचं आहे. दहा ते अकरा वेळा स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणत घालायचं आहे. आणि नंतर आपल्याला पाण्यानं मूर्ती स्वच्छ धुवून परत आणि घ्यायची आहे. आणि आपल्याला असं एखादं वस्त्र स्वामीसाठी सेपरेट ठेवायचं आहे. तर मी नवीनच टॉवेल होता तो अर्ध म्हणजे जेवढं लागेल तेवढा कपडा कापून घेतलेला आहे. स्वच्छ आहे, नवीनच टॉवेल आहे. तर आता हिना अत्तर स्वामींना आवडते, तर आपल्याला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे स्वामींना स्वच्छ मूर्ती पुसून आणि सर्व बाजूने आपल्याला लावायचं आहे. नंतर अष्टगंध आपल्याला स्वामींना लावायचा आहे. आणि अष्टगंध लावून झाल्यावर आता स्वामींचे वस्त्र आपल्याला घालायचे आहेत. तर शॉल फेटा माझ्याकडं गुलाबी कलरचा होता आणि असा तो मी घातलेला आहे स्वामींना. आणि तो काय असं शॉल बसत नसेल तर पिन वगैरे मध्ये लावायची, म्हणजे शॉल हलत नाही, नाहीतर मग मध्ये आधी हाल हलत राहते. आणि असा फेटा आहे, स्वामींचा फेटा वगैरे घातलेला आहे आणि छान अशी मूर्ती आता दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इथे आपल्याला स्वामींचे काही फुलं वगैरे असेल ती स्थानावर स्वामींना ठेवायचं आहे, आसनावर ठेवायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही स्थान केलेलं आहे स्वामींचं तिथे. आणि आपल्याला स्वामींची माला, फुलं वगैरे तुम्हाला काही तुमच्या ह्याने घालायचं असेल ते तुम्ही घालू शकता. आणि हे असा स्वामींचा अभिषेक आहे. आवडला तर नक्की लाईक, शेअर.